हॅलो फ्रेंड्स, आज ठरलं तर मगच्या प्रोमोमध्ये एक इंटरेस्टिंग गोष्ट दाखवण्यात आलेली आहे. त्यामध्ये रविराजला प्रियावर संशय आलेला आहे की ती पुन्हा काही खोटं बोलते आहे का, की काही लपवत आहे. अशा संशयावरून तो तिला डायरेक्ट विचारतो, तू पूर्वी माझ्यापासून एक लपवून ठेवली होतीस, तशीच आणखी कुठली गोष्ट माझ्यापासून लपवून ठेवतेस का? त्यामुळे जर ती चूक पुन्हा केलीस तर त्याचे परिणाम खूप गंभीर होतील, एवढं लक्षात ठेव. रविराजच्या असं विचारल्यानंतर प्रियाचा चेहरा बघण्यासारखा झालेला असतो. तर प्रोमोच्या दुसऱ्या भागामध्ये असं दाखवलेलं आहे की रविराज आता अर्जुनला केस सॉल्व्ह करण्यामध्ये मदत करणार आहे. दुसरा सीन आहे अर्जुनच्या ऑफिसमधला, जिथे रविराज न सांगता अर्जुनच्या ऑफिसमध्ये जातो आणि त्याला म्हणतो, या आश्रमामध्ये आणखी एक मृतदेह सापडला आहे. एक वकील म्हणून मला हे सगळंच खूप संशयास्पद वाटतं. तर अर्जुन रविराजला म्हणतो, महिपतला वाटलं की दामिनीची बाजू वीक पडते तेव्हा त्याने हा वार केला. उद्देशून रविराज म्हणतात की अर्जुन, या केसच्या मुळाशी जाण्यासाठी जर तुला माझी काही मदत लागणार असेल तर ती करायला मी नक्की तयार आहे. तर असा हा आजचा प्रोमो आहे. असेच इंटरेस्टिंग प्रोमो बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.